आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी भव्य दिव्य श्रीराम गोल्ड पॅलेस मल्टीपर्पज हॉल विनम्र सेवा दर्जेदार सुविधा आपले शुभ कार्य राजेशाही थटार प्रशस्त स्टेज व्हीआयपी पी डायनिंग भव्य पार्किंग सुंदर गार्डन श्रीराम गोल्ड पॅलेस अँड लॉन्स मध्ये लोणन पुणे हायवे लगत आदर किफाटा फाटा महाकाली पार्क वाठा स्टेशन संपर्क चौऱ्याण्णव बावीस सहाशे एकशे एकसष्ट ते ते तो एकदम फटाफट सेने सुरेश आहे आणि ही लढाई तुम्हाला सांगते पूर्ण देशाची नव्हे तर जगाचं सुद्धा लक्ष ज्या लोकसभा मतदारसंघाकडे आहे तीन की साताची लोकसभा आहे आणि आपले राजे छत्रपती श्रीमंत राजे हे महाराष्ट्रातच नव्हे देशातच नव्हे तर जागतिक स्तरावर त्यांच्याबद्दल लोकांना खूप आकर्षण आहे की त्यांना बघायचे त्यांना भेटायचे त्यांच्याशी बोलायचे आणि त्याच्या बरोबरीनं आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहेत ज्यांनी जागतिक स्तरावर आपल्याला देशाला नेऊन पोहोचवलं ज्या अमेरिकेच्या राष्ट्रपतींनी त्यांना विजा नागाळला होता त्याच राष्ट्रपतींनी म्हणजे त्यांच्या बाळाशाळालाही कमी पडले नाही आणि त्यांना आग्रह करून म्हणजे त्यांनी बोलवलं अशा पंतप्रधानांची जे स्वतःला पंतप्रधान मानत नाही प्रधान प्रधा प्रधा सेवक मानतात की मी सेवक आहे सगळ्यांचा प्रधानमंत्री नाही मला सगळ्या येऊन सांगितल्या पण सांगितल्या सुवर्णसाईनी सांगितल्या

उदय देवतात म्हणजे गोर गरीबांचा वाणी हा आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा उदयन महाराज आणि मी तर राजा आहे मग इतकं मोठं की सगळ्या जगाला सामावून घेतील कोणीही तिथे जा म्हणजे तो राज दरबार नाही तर जनता दरबार आहे कोणीही जा उदयन महाराज त्याला इतकं असे कधीही पाठवत नाही ते म्हणतात तुम्ही नेताना घेऊन येऊ नका तुमचे जे काय काम

आपली जायचं नाही नातोबाई चालेल मतदान असं नाही कुठेही तुम्ही सात मेला जायचं नाही मैत्रीना सांगायचं मतदार करायचं तुमच्या सगळ्या सध्या असैत्रिणी नातेबाई महिला आपण ज्या ठिकाणी तिथल्या सगळ्या भगिनीना आध्या दिवशी आपण सांगा की या देवाळ्याजवळ तुम्ही सगळ्या एकत्र व्हायचे उद्या सकाळी सात वाजता ऊन असणार उदय महाराजांना शंभर टक्के मतदान करा मतपत्रिकेवर तुम्हाला सांगते की दोन नंबरच उदय महाराजांचे नाव आणि निशाणी आहे आणि आपल्याला कमाल निशाणीच्या शंभरचं बटन दाबायचं आहे तर काय की काय ठेवलं सांगितलं तुम्ही म्हणजे ढोळकाकडून राहणार तर अशा प्रकारे तुम्ही आसपासच्या महिलांना पण जमा करा तुझ्या हातात असत आता लक्ष्मी दर्शन आपल्या समोरचे पाहिजे आणि म्हणून आपण सगळ्यांनी एक जमीने आणि आता बघा बडे बाबासाहेबांनी सहा सभा साकार होतात किंवा अनेक विधान आले म्हणून सहा सभा घेतल्या पण आमची मोदींची एकच सभा सभा सुधारकी एक, एक विभाग असं परिसाला जवळ केलं तर सोनं म्हणतं त्याच्यात बलन नाही एखादा लोखंडाचा तुकडा म्हणजे सोनं बनायचे बनं म्हणजे योगदान सातारा जिल्ह्याच्या विकासासाठी आपण पाहिलं मेडिकल कॉलेजांना योगदान म्हणून झाले हे पाणी बहिणींना ऐकायचे तुम्हाला सगळ्या सगळ्या भाषेत यांचं फार आवडत आणि फार गोड वाटत शुभेच्छा देते दे सात सात तारखेला गोळक्याने मतदानाचा एक तो तो उदयदाजे पर थोड़ी सी उनकी कुछ कहानियां मनो मतलब कि उनके मन के बारे में उनकी कैसे आ, प्रतिक्रिया क्या है उनके कैसा चरित्र क्या है जहाँ पे इतने सारे

एक बार मुंबई मुंबईला गेले होते कामासाठी सदारा बद्दलच कामासाठी ते गेले होते तुम्हाला माहिती आहे की उदयनराजेंचं स्वतःचं काय काम नसतं म्हणजे ती त्यांची काही का कुठली पण संस्था नाही आहे कुठलं पण साखर कारखाना नाही कुठला बँक नाही आहे काय पण नाही आहे लोकांना असं वाटतंय ना की हे सगळं असलं तरी तुम्ही पॉलिटिक्समध्ये जाऊ शकता राजनीति में आए खरा समाज कारक सोचक समाज कारण बदलच है। राजनीति एक माध्यम है जिससे वो समाज कारक सच्ची में करते जिससे कि अगर नहीं करते तो उनका खुद का सब कुछ वो अपनी जेब भरते रहते हैं अभी सामने अपने कौन खड़ा हुआ है उसकी जेब देखोगे पेपर में ऐसे दिखता है कुछ नहीं है पर सबको मालूम है कि कितने कितना उन्होंने किया है अभी तो न्यूज़ पेपर में भी आ गया है पर मैं इतना बोलूँगी कि उदयनराजी का हमेशा आप लोगों ने साथ दिया है प्यार दिया है सम्मान दिया है आदर दिया है उसके पूरे कोई नहीं पूरे परिवार को मुझे हमेशा लगता है मैं कुछ भी बोल के चले जाती हूँ आपको तो इतने प्यार से मुझे तालियां भी देते हैं खुश भी होते हैं और सच में इतना प्यार करना बहुत बहुत मुश्किल है इस प्यार के लिए ही उदय राजे आपके सामने खड़े हैं उस प्यार से ही आपके लिए काम करने के लिए सामने खड़े हैं आप सबको मालूम है आप यहाँ पे बहुत सारे आजी माजी नगर सेवक आजी माजी नगर अध्यक्ष और भाजप के बहुत सारे कार्यकर्ता और उदयनराजे के शुभ इच्छुक ज़्यादा से ज़्यादा यहाँ पे इकट्ठे हुए हैं मुझे लगता नहीं है कि मुझे बहुत ज़्यादा प्रचार की ज़रूरत है प्रचार से ज़्यादा प्रचार से ज़्यादा मैं इतना बोलूँगी कि गर्मी का मौसम है आपको मालूम है बहुत गर्मी है बहुत मुश्किल है मैं तो देर को देख के चौकती हो जाती हूँ कि इतनी गर्मी में रात सुबह जल्दी के रात लेट और हमेशा वो जो उनके कार्यकर्ताओं में है और जो में कि गर्मी का कुछ भी हो चाहे गर्मी हो बारिश हो जो भी हो तो उसके वजह से मैं ये बोलना चाहूँ एक्चुअली कुछ भी बोलने लगती हूँ तो उनका कुछ ना कुछ अच्छा बोलने लगती हूँ मैं कुछ और बोलने वाली थी कि बहुत गर्मी है और गर्मी में बाहर निकलना सबके लिए ही मुश्किल है आप सबके लिए मेरे लिए तो ऐसे लगता है कि पीछे वैसे ही वो जीतने वाले हैं तो कोई बात नहीं रहने तो मैं आप उधर सामने फल सामते कि असल तुम्हें धरू ना था कि कोई और वोट दे देगा बाहर निकाल के ला सकते हैं और वैसे तो ये मैं कभी भी बोलती हूँ कि मतदान के दिन ऐसे करो वैसे करो तो यहाँ पे सब अपने ही हैं मैं गलत हूँ आप सब हो ना हमारे साथ ही मुझे प्रचार करने की जरूरत है सिर्फ प्यार से आपसे बात करने के लिए आई हूँ और कुछ नहीं इसलिए यहाँ पे प्रचार से ज्यादा एक संपर्क हो जाता है अरे आभार माना चाल थैंक यू तुम्हें खूब खूब साथ साथना तुम्हें देना, देना उसकी मैं बहुत बहुत आभारी हूँ और एक बोल के मैं धन्यवाद जय हिंद